तर hi everybody, how are you, how do you do? I am fine everybody. तर एव्हरीबडे, आज आपल्याला आपलं जे 8-15 दिवस आपण इथं होतो ना, हिंडून फिरून मस्त एन्जॉय करत होतो. तर बघा, ही आज बनवलेले आहे दम बिर्याणी. कसं आहे, लांबका लांबका तांदूळ, कसं आहे, असं एकदम फंटास्टिक वास यायला लागलं का नाही? कुणा कुणाला आवडते दम बिर्याणी तेवढं कमेंटमध्ये सांगा बरं का. हे बघा, आता खायला घ्यायची, गुटू गुटू खायची. कमेंटमध्ये सांगा बरं का. मी तर इथं आल्यापासून भरपूर खाते, तुम्ही तर बघितलंच आहे का नाही? सण्या कुठे गेला का? सण्याला बोलव.
बोलो चटणी बोलो बोलो.
कुठं गेले? बाहेर गेले काय?
तर तुम्हाला दाखवते, हे आहे मटन बिर्याणी. हे असे दाखवायला काढली, मी काय एवढं खात नाही.
माशाल्लाह, खुशबू आ रही है.
एकदम फंटास्टिक असे वास यायला लागले आहे का नाही?
माझ्या पोराच्या हातची बिर्याणी.
सण्या, बिर्याणी छान लागते का?
एकदम भारी आहे.
तिखट लागते का?
एकदम भारी, एक नंबर लागायला.
झाले का नाही?
बनवले कोणी आहे?
कोणी बनवले? दादा ना. दादानं बनवली बिर्याणी सण्याला खायसाठी, आहे का नाही?
एकदम भारी बनवली.
तिखट बिखट काय सुद्धा लागत नाही का नाही?
काय नाही.
मस्त लागते का नाही हॉटेलातल्यासारखी?
हम्म.
तर आम्हाला बिर्याणी आवडली बघा, तुम्हाला आवडली का तेवढी सांगा. आणि अजून एक तुम्हाला बिर्याणीचं रहस्य सांगू का? बटाटा टाकल्यावर अजूनच सुंदर लागते बरं का. मग म्हणजे मी कधी बटाटा टाकलेली बिर्याणी खाल्ली नव्हती ना, त्याच्यामुळे मला काय माहित नव्हतं. पण आता बटाटा टाकलेली बिर्याणी खाल्ली ना, दम बिर्याणी आहे. ओ बास, लय होतंय मग मला. बघा ना, एवढंच माझ्या ताटात आहे तरी पण मला दिलं. मी काय लेकरू एवढं खाते का? नुसतं आल्यापासून खा खा खा, लेकरू गुटगुटीतच झालं बघा. नवरा तर माझा म्हणा हाडकुळे जर राहते गेली आणि एवढे मोठे गुटगुटीत होऊन भोपळ्यासारखी कशी काय आली. ह्या बघा, इकडं कोशिंबीर पण आले.
कोथिंबीर कोणी बनवली?
कोशिंबीर.
कोशिंबीर पण दादानं बनवले. काय झालं?
भारी असून.
हं, दे त्या मावकडं.
कसं द्यायचं?
मावकडं दे. माझ्या एका हातात मोबाईल हाय, एका हातामध्ये एक हात खरकट आहे.
घे का आपल्याला जड आहे तर खायचं.
थोडीशीच घे, नाही तर खायची नाही. आपल्याला सवय नाही, त्यामुळे आपल्याला तसं होतंय. पण छान लागते कोशिंबीर, खाल्लेली चांगली असते, त्यात थंडावा असतो. बस बस बस.
फॅन चालू आहे ना, फॅन बंद करा.
बिर्याणी संग बऱ्याच ठिकाणी करा कोशिंबीर खातात. कोशिंबीर खाल्लेली चांगली असते.
कोशिंबीर केलती की बिर्याणी.
हां. पण ती बिर्याणी अशी नव्हती का ना झाली?
आवडलं काय झालं?
हम्म?
बंद करा. का?
आवाज आला, जाहिरात लागले.
चटणीला भारी आहे.